दिवसेंदिवस मानवी वस्तीत वन्य प्राण्यांचा शिरकाव वाढताना दिसत आहे. अशाच एका घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओत पोटाची आग विझवण्यासाठी मानवी वस्तीत शिरलेल्या एका बिबट्याचा कुत्र्याची शिकार करण्याचा प्रयत्न एका व्यक्तीच्या एका आवाजामुळे फसला. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक बिबट्या एका घराच्या अंगणात कुत्र्यावर हल्ला करण्याच्या उद्देशाने हळूच त्याच्या मागे जाऊन बसतो. तो कुत्र्याला पकडून त्याचे लचके तोडणार इतक्यात बाजूला असलेल्या एका व्यक्तीने हाड हाड असा आवाज दिला. त्या अनपेक्षित आवाजाने बिबट्या घाबरून लगेच तेथून पळून गेला. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर ॲट the rate भन्नाट मराठी या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. बिबट्या केवळ हाडहाड म्हटल्यावर पळून गेल्यावर सोशल मीडियावर नेटकऱ्यांकडून त्याची जोरदार खिल्ली उडवली जात आहे. अनेक युजर्स या व्हिडिओवर लानत है तेरी जिंदगी पे अशा कमेंट्स करीत आहे. एका युजरने त्याला कुत्रा बनायचं होतं पण घरच्यांच्या प्रेशरमुळे बिबट्या बनला अशी मजेदार कमेंट केली आहे. तर दुसऱ्याने बिबट्या भावा तू मम्मी पप्पाचं नाव खराब केलंस असे म्हटले आहे. अनेकांनी त्या व्यक्तीचे कौतुक केले आहे ज्याच्या आवाजाने एका मुक्या प्राण्याचा जीव वाचला.